नमस्कार. हनुमान जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हनुमान जयंतीचा हा एपिसोड सुरू करतानाच जे हनुमंताला जास्त आवडेल ते आपण करूया. काय? श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम हे हनुमंताचा प्राण आहे. हनुमंत म्हणजे दास्य भक्तीचं एक उत्तम उदाहरण आहे. पण हा दास कसा आहे? दुबळा आहे, असहाय्य आहे म्हणून त्याने दास्यत्व पत्करलं असं अजिबात नाही आहे. हा जो दास आहे तो स्वतः अतिशय समर्थ आहे, शरीराने समर्थ आहे, मनाने समर्थ आहे. आणि असं असून सुद्धा त्याच्या मनामध्ये मी रामाचा दास आहे ही भावना कायम आहे. जनरली आपल्याकडे एखादी गोष्ट आली, आपण बघतो की खूप पैसा आला, खूप सुख आलं, समृद्धी असेल किंवा आपलं आयुष्य एकदम आपल्याला हवं तसं मनासारखं चालू असेल की एक प्रकारचा कुठेतरी एक अहंकार वाढू लागतो किंवा एक उन्माद येतो किंवा एक बेफिकिरीची वृत्ती येते की काही गरज नाही, हे सगळं मी कमावलंय, माझ्यामुळे, माझं कर्तृत्व आहे, माझ्या ज्ञानामुळे मला मिळालंय, अशी भावना हळूहळू कुठेतरी रुजू लागते आणि मग ती हळूहळू फोफावू लागते मनामध्ये आणि मग त्याचं रूपांतर अहंकारात होतं किंवा एक थोडासा बेफिकिरीपणात होतं. पण अशा वेळेला काय आठवतं माहिती? मारुती आठवतो की हा मारुती स्वतः अतिशय सामर्थ्यवान आहे, शरीराचं सामर्थ्य आहे, मनाचं सामर्थ्य आहे, बरंच काही करू शकणारा व्यक्ती आहे, तरीसुद्धा मनाने तो संपूर्णपणे रामापुढे लीन आहे, नम्र आहे आणि स्वतःला कायम रामाचा दास म्हणतो. इकडे रामाच्या मनामध्ये मात्र हनुमंताबद्दल प्रचंड सख्य आहे, त्याला तो सखा वाटतो. कारण असे जे भक्त आहेत ते परमेश्वराला आवडतात की जे सगळं सोडून केवळ त्यांचं चिंतन करत असतात, स्वतःबद्दल कुठलाही विचार नाही, मनामध्ये सतत रामाचं चिंतन म्हणजेच मनामध्ये येणारा प्रत्येक विचार हा रामाच्या प्रेरणेने आलेला, रामा करता आलेला आणि रामाचाच आलेला असेल, असं हे मारुतीचं स्वरूप आहे. आणि असा शिष्य त्या रामाचा असल्यामुळे राम अर्थातच त्याला सखा या नात्याने बघतो, अतिशय प्रिय आहे रामाला. पण हे सगळं माहीत असून सुद्धा, आपल्या स्वतःमधल्या ताकदीची जाणीव असून सुद्धा रामाने कधीही स्वतः मनामधला जो नम्रपणा आहे, जो लीनपणा आहे, तो अजिबात सोडलेला नाही. राम म्हणेल तसं, रामाने आज्ञा दिली की ती पाळायची, हे सातत्याने त्याने केलेलं आहे. मग गोंदवलेकर महाराज हेच सांगतात की आपल्याला प्रपंच करा, प्रपंच सोडा असं त्यांनी कधीच सांगितलेलं नाहीये. काय सांगितलंय? प्रपंच करा, पण सगळं जे काय कराल ते रामाच्या चरणी अर्पण करा. अहो त्यांनी तर पुढे जाऊन असंही सांगितलं की सगळा तुमचा प्रपंच मला माझ्याकडे सोपवा ना, मी करतो ना. हेच समर्पण त्यांना अपेक्षित आहे. पण आपण किती समर्पित होऊ शकतो? कदाचित असंही होतं कधी कधी आपल्याकडे की सगळं व्यवस्थित असताना, आपल्या आयुष्यात सुरळीतपणे चालत असताना आपलं फारसं लक्षही जात नाही, पण एखादं संकट आलं की मात्र आपली धावाधाव सुरू होते. पण तसं नकोय. ते तर आपला प्रपंच मागताय, आपला प्रपंच चालवायला तयार आहेत आणि नक्कीच ते खात्री देतात की तुमच्यापेक्षा कैक पटीने मी चांगला करेन. पण आपल्यामध्ये तेवढा सरेंडरनेस आहे का? तेवढंही भावना आहे का विनम्रपणाची की नाही तुम्ही खरंच घ्या माझा प्रपंच आणि सांभाळा, तुम्ही जसं सांगाल तसं मी करेन. नाही होत आपल्याला. त्यामुळेच आज या हनुमान जयंतीच्या दिवशी असं आपल्या मनाला सारखं सारखं बजावं असं वाटतं की बाबा एकच गोष्ट त्याच्याकडनं शिक की त्याने पूर्ण आयुष्य जसं रामनामाला वाहिलंय, रामाला वाहिलेलं आहे आणि रामाचा दास होऊन राहिलेला आहे, तसंच आपण करायचा निदान प्रयत्न तरी करूया. अहो निदान विचाराने सुरुवात तरी करूया, मग हळूहळू कुठेतरी ती कृतीत येईल आणि मग सातत्याने ती कृतीत आल्यानंतर कुठेतरी थोडाफार तरी हा जी शरणागत भाव आहे आपल्या मनामध्ये तो जागृत होईल. त्यामुळे आज आपण हेच ठरवूया की त्याची जी दास्य भक्ती आहे ती कुठेतरी आपल्यामध्ये रुजली पाहिजे. कारण राम आपली सगळी जबाबदारी घ्यायला तयार आहे. अहो महाराज स्वतः सगळा आपला प्रपंच चालवायला तयार आहेत. अहो पण माझ्यामध्ये तो भाव आहे का? ती शरणागती आहे का? नसेल तर ती आजपासनं प्रयत्नपूर्वक स्वतःमध्ये आणण्याकरता प्रयत्न तर केला पाहिजे, ठरवलं पाहिजे, नाही का? काय वाटतं तुम्हाला? धन्यवाद.